हरे कृष्णा. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की. सर्वप्रथम आपणा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. स्वामींची कृपा आपणा सर्वांवर अशीच असू दे, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीकरता आपल्याला काय काय साहित्य लागते हे दाखवणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की नेमकी श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असे मानले जाते. 14 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 2:07 श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:49 श्रावण शुद्ध सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:34 श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते, त्यामुळे हा योग 15 ऑगस्ट 2025 रात्री जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला साजरा केला जाईल. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा केला जातो. चला तर मग पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूयात. सर्वप्रथम आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. तर हे बघा, आपल्याला सर्वप्रथम एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. चौरंगावर टाकण्याकरिता एक वस्त्र घ्यायचे आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाचे, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते. नसता तुम्ही ब्लाऊज पीसही टाकू शकता. जर तुम्हाला तुमच्या देवघरातच पूजा करायची असेल तर तुम्ही करू शकता. जर तुमच्या मंदिरामध्ये जागा थोडी जास्त मोठी असेल तर. मी तर नेहमी वेगळा चौरंग किंवा पाट घेऊनच पूजा मांडते, कारण जन्माष्टमीचा पर्व वर्षात एकच वेळेस येतो, तर खूप उल्हासामध्ये आम्ही हे साजरी करतो. हे बघा, सर्वप्रथम आपल्याला श्रीकृष्णाची मूर्ती हवी आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची छोटी मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो देखील घेऊ शकता, म्हणजे बाळकृष्णा किंवा राधाराणीसोबत असलेला फोटो किंवा दाऊजीसोबत असलेला फोटो किंवा श्रीकृष्ण एकटा असलेला कुठलाही फोटो घेऊ शकता तुम्ही. सोबतच श्री गणेशाची मूर्ती घ्यायची आहे, कारण कुठल्याही पूजेपूर्वी सर्वप्रथम आपण श्री गणेशाचेच पूजन करतो. जर तुमच्याकडे श्री भगवान गणेशाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील घेऊ शकता व गणपती स्वरूप मानून त्याची देखील पूजा करू शकता. जानवं घ्यायचं आहे, अशा प्रकारचं आहे, असं लाल रंगीत दोरा घ्यायचा आहे. याला कच्चा सूत म्हणते कोणी किंवा रक्षासूत्र देखील म्हणतात. एक माचीस घ्यायची आहे, याच्यासोबतच अत्तर घ्यायची आहे, सोबतच धूपबत्ती देखील घ्यायची आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला फक्त बेसिक साहित्य दाखवत आहे. तसं तर कृष्ण जन्माष्टमीचे साहित्य भरपूर असते. जर तुम्ही डेकोरेशन करत असाल तर अष्टगंध चंदन पिवळ्या रंगाचे घ्यायचे आहे, कारण श्रीकृष्ण देवांना पिवळा रंग अतिप्रिय आहे. हळदी, कुंकू, अक्षत, गुलाल याचे जे आपल्याकडे पंचपाळ असते ते घ्यायचे आहे. एक दिवा घ्यायचा आहे शुद्ध तुपाचा. हे बघा, इथे मी 2 दिवे घेतलेले आहेत. एक मी पूर्ण वेळ चालू ठेवणार आहे आणि एक आरतीकरिता घेतलेला आहे. तुम्ही एक दिवा देखील घेऊ शकता. हे बघा, रात्रीच्या वेळी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर आपण त्यांचा अभिषेक करतो. तर अभिषेकाकरता आपल्याला पंचामृताची आवश्यकता आहे. पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, मध व तूप तुम्ही हे पाचही पदार्थ एकत्र करून पंचामृत बनवू शकता किंवा हे पदार्थ वेगवेगळे घेऊन देखील तुम्ही अभिषेक करू शकता. मी पंचामृत बनवून घेतलेले आहे. पंचामृताचे फार महत्त्व आहे या दिवशी. एक तांब्या शुद्ध पाणी घ्यायचे आहे. हे बघा, या पाण्यामध्येच मी गंगाजल टाकून घेतलेलं आहे. यासोबतच आपल्याला बाळकृष्णासाठी नवीन दागिने जे आणले असेल ते घ्यायचे आहेत, जसे की नवीन ड्रेस, हातातले कडे, त्यांच्यासाठी आणलेले तुम्ही बासुरी, मुकुट, ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. आधीच सगळं आपण हे खरेदी करून ठेवायचे आहे. हे बघा, तुम्हाला जे पण साहित्य मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे बघा, इथे मी हे नैवेद्याकरता घेतलेलं आहे सगळं साहित्य. तर यामध्ये आहे पंचामृत, सुंठवडा, लोणी, खडीसाखर, सुकामेवा. अशा प्रकारे देवाला नैवेद्य दाखवण्याकरता आपल्याला या दिवशी हे सर्व साहित्य घ्यायचे आहे. तुम्ही दुधापासून व खव्यापासून बनलेले मिठाई देखील घेऊ शकता. हे बघा, नैवेद्य अर्पण करत असताना त्यामध्ये तुळशीचे पानं अवश्य ठेवायचे आहेत. हे बघा, तुळशीचे पाने तुम्ही आधीच तोडून ठेवा, कारण रात्रीच्या वेळेला तुळशीचे पानं तोडत नाहीत. इथे मी थोडेसे फळं घेतलेले आहेत. हे बघा, यामध्ये तुम्ही 5 प्रकारचे फळं घेऊ शकता किंवा 3 प्रकारचे फळं घेऊ शकता किंवा नुसती काकडी घेतली तरी चालेल. हे बघा, केळं तर प्रत्येक मोसममध्ये आपल्याला मिळतातच. सोबतच आपल्याला फुलं घ्यायची. हे बघा, श्रावण महिन्यामध्ये भरपूर फुलं मिळतात आणि जन्माष्टमीच्या दिवशी तर आपल्याला भरपूर प्रमाणात फुलं मिळू शकतात. म्हणजे आपल्याला फुलं देवाला वाहण्याकरता सुद्धा आवश्यक आहेत किंवा तुम्ही त्याचं डेकोरेशन देखील करू शकता. तर त्याकरता तुम्ही फुलं थोडे जास्त घ्या. मग फुलांचं डेकोरेशन खरंच खूप सुंदर दिसते. सोबतच इथं मी तुळशीचे पानं घेतलेले आहेत, मंजूळ देखील घेतलेले आहे. जर तुमच्या तुळशीला मंजूळ आलेली असेल तर नक्कीच तुम्ही मंजुळा घ्या, कारण कृष्णदेवांना मंजूळ ही अतिप्रिय आहे. जर तुम्हाला मंजूळ नाही मिळालं तर तुम्ही तुळशीचे पानं देखील घेऊ शकता. तसं तर देव हा भावाचा भुकेला आहे, पण जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही नक्की घ्या. हे बघा, इथे मी पांढऱ्या रंगाची, पिवळ्या रंगाची, लाल रंगाची फुले घेतलेली आहेत. बाप्पासाठी मी लाल रंगाचे जास्वंदाचे फूल घेतलेले आहे. जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही देखील नक्कीच घ्या. आणि कृष्णदेवांना पिवळा रंग अतिप्रिय आहे, त्याकरिता मी पिवळ्या रंगाची फुलं घेतलेली आहेत. जर तुम्ही फोटो घेतलेला असेल तर फोटोकरिता एक हार देखील घेऊ शकता फुलांचा. त्यासोबत मी इथे एक गाईची मूर्ती घेतलेली आहे. हे बघा, माझ्याकडे जी देवघरामध्ये पितळची गाईची मूर्ती होती मी ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे थोडी मोठी गाईची मूर्ती असेल तर तुम्ही ती देखील घेऊ शकता. आणि डेकोरेशनकरिता जे पण काही साहित्य असेल तुमच्याकडे, जसे की फुगे, लाइटिंग, ते देखील घेऊ शकता. बाप्पाकरिता मी वेगळा नैवेद्य घेतलेला आहे, खोबरं आणि गुळाचा. एक गोष्ट लक्षात असू द्या की बाप्पाच्या नैवेद्यावर आपल्याला तुळशीचे पान ठेवायचे नाही आहे. इथे मी घंटी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंख देखील घेऊ शकता. जर तुमच्याकडे मोरपीस असेल तर तुम्ही ते नक्की घ्या, कारण श्रीकृष्ण देवांना मोरपीस अतिप्रिय आहे. तुमच्याकडे जास्त प्रमाणात मोरपीस नसेल, एक असेल तरी पण घेऊ शकता. देवांचे जे पण प्रिय वस्तू आहेत ते तुम्ही घेऊ शकता, जसे गाईची छोटीशी मूर्ती, मोरपंख.
ते पण घ्या तुम्ही. आणि ही सगळी सामग्री व्यवस्थित एका जागेवर ठेवून घ्यायची आहे आपल्याला, कारण जेव्हा आपण रात्री 12 वाजता कृष्णाचा जन्म करतो तेव्हा आपली गडबड होऊ नये किंवा गडबडीमध्ये कुठले सामान विसरू नये व ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे त्या ठिकाणी हे साहित्य सगळे व्यवस्थित जमा करून किंवा गोळा करून ठेवून द्या. कर्पूर आरती करण्याकरिता मी कापूर घेतलेला आहे. ते जे श्रीकृष्ण जन्माख्यांचं जे पुस्तक आहे ते मी इथे घेतलेलं आहे. हे पुस्तक बाजारात सहज उपलब्ध होते. माझ्याकडे आहे तर मी घेतलेले आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही देखील घ्या. कापसाची वस्त्रमाळ घेतलेली आहे मी. देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर पाणी देखील अर्पण करायचे आहे, त्याकरिता मी इथे पाणी घेतलेले आहे. एक नारळ घ्यायचा आहे. कृष्ण जन्मानंतर हे नारळ फोडायचे असते. हे बघा, प्रत्येक घराची एक प्रथा असते, त्याप्रमाणेच प्रत्येकाने करायला हवे. अशा प्रकारे हे श्रीकृष्ण जन्माष्टमीकरता मी घेतलेले बेसिक साहित्य आहे. तुमच्याकडे आणखीन असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. अशा प्रकारे आम्ही असा झोका बांधून घेतो व त्याला फुलांची माळ, लायटिंग वगैरे असे लावून डेकोरेट देखील करून घेतो. खूप छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते जेव्हा आपण देवाकरिता अशा प्रकारचे कामे करतो किंवा त्यांची सेवा करतो. हे सर्व करीत असताना अजिबात थकवा येत नाही, खूप आनंद होतो मला. तुमच्याकडे झोका पण नाही आहे आणि पाळणा देखील नाही तर तुम्ही एक चौरंग घेऊन त्यावर एक पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडा अंथरून त्यावर देखील तुम्ही janmashtami करू शकता, कृष्णाचा जन्म करू शकता, पूजाविधी करू शकता, त्यांचे पूजन देखील करू शकता. तुम्ही पूजा कशा प्रकारे केली जाते यापेक्षा तुमचा देवाविषयी असलेला भाव याला जास्त महत्त्व आहे आणि मनापासून केलेली सेवा हे देव स्वीकारतातच. तर मी आशा करते की हे जे कृष्ण जन्माष्टमीकरिता लागणारे साहित्याचा जो व्हिडिओ मी छोटासा बनविलेला आहे तर तुम्हाला तो नक्कीच आवडलेला असेल आणि तुमच्याकरिता अतिशय उपयोगी असेल. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि श्रीकृष्ण भगवान की जय असं कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन सर्वप्रथम तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.